संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. काय आहे ती आनंदाची बातमी, चला जाणून घेऊया. त्याआधी आपल्याला एक बातमी आपल्यापर्यंत आली आहे, ती जाणून घेऊया. शेतकऱ्यांना मदत भेटण्याची सुरुवात झाली आहे मित्रांनो. कोणत्या जिल्ह्यासाठी किती आहे? छत्रपती संभाजीनगर 480 कोटी, जालना 356 कोटी आणि वर्धा येथे 76 कोटीची आपल्याला मदत भेटली आहे. तर आता जाणून घेऊया कांदा बाजार भाव. नाशिक येथे 2300 रुपये क्विंटलचा भाव भेटला मित्रांनो. आणि पुढची बाजार समिती आहे आपली कोल्हापूर येथे 4364 क्विंटलची आवक होऊन 2100 रुपये भाव भेटला. सातारा येथे 158 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपये भाव भेटला. सोलापूर येथे लाल कांद्याला 2200 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. हिंगणा येथे लाल कांद्याला 8 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपयाचा भाव भेटला. सांगली येथे 4735 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपयाचा भाव भेटला. पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याला 2000 रुपये भाव भेटला. मंगळवेढा येथे लोकल कांद्याला 2100 रुपयाचा भाव भेटला. कामठी येथे लोकल कांद्याला 2030 रुपयाचा भाव भेटला. आणि पुढची बाजार समिती आहे आपली नागपूर येथे पांढऱ्या कांद्याला 2000 रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करून जावा. कळवण येथे उन्हाळी कांद्याला 2100 रुपये, 2150 रुपयाचा भाव भेटला. संगमनेर येथे उन्हाळी कांद्याला 2000 रुपयाचा भाव भेटला. सटाणा येथे उन्हाळी कांद्याला 2110 रुपयाचा भाव भेटला. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांद्याला 2000 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. पिंपळगाव येथे उन्हाळी कांद्याला 2000 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. चॅनल सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.